नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनानं स्वागत आहे. कसं आहे सगळे? गुड्डू आणि मीच आलेलो आहोत. त्यांची एक आज Open day आहे, येतोय तो Open day आहे, तर ओपन डेचा आज बघायला चालू आहे रिझल्ट काय येतो. आला, चला चला रे चला चला, गुड्डूच्या ओपन डेला चला चला.
गाडी बसतो.
चल घे चावी, हे पकड, फोन पकड. सकाळी माझ्याकडून पोहे जास्त भिजवले गेलेत, थोडे जास्त भिजवले गेले, तर मी आता ते पोहे काय करू, पोहे पुन्हा केले तर पुन्हा ते खाल्ले जाणार नाही, पण ऑलरेडी त्यातले थोडेसे पोहे बाकी आहेत, एवढे पोहे थोडेसे बाकी आहेत. त्यात माझा आहे उपवास, त्याच्यामुळे ते पोहे तसेच होते. आता काय करू, मग ते पोह्यांचे कटलेट केले. आता पोहे, बटाटा, हळद, गरम मसाला, धणा पावडर, जिरे पावडर, मीठ, आमचूर पावडर हे टाकून सगळं कटलेट केले. ते ह्या तिघांना होतील, बघू आता कसे होतात ते. इथे शेंगा टाकल्या तुकड्यात, आपल्या काय बोलायला भुईमुगाच्या, त्या शेंगा टाकल्या. छान जरा गोल्डन ब्राऊन होऊ दे, दाखवते तिघांना कसं झालं ते टेस्टिंगला. आज मस्त मी उपवासाला, आज नवरात्राचा तिसरा दिवस होता, गुड्डूचा आज Open day होता, छान होता Open day. गुरुवार नवरात्राचा आज तिसरा दिवस, तर मी आज बनवलेलं होतं, नाही उपमा नाही बनवलेलं होतं रे, घावणे बनवले, घावणे पण नाही म्हणते, डोसा टाईप थोडंसं बनवलेलं होतं. म्हणजे कच्चा बटाटा, मिरची, शेंगदाणे आणि वरी वर वर वरी असते भगर, ती थोडी भिजत ठेवली आणि नंतर ते तीन सगळं मिक्स करून वाटलं मिक्सरमध्ये, मीठ टाकलं आणि त्याचे छान डोशाचे बॅटर आपण डोसा काढतो ना त्या तव्यामध्ये छान असं छोटे छोटे डोसे काढले. दोन आणि एक, दोन मोठे आणि एक छोटा झालेला होता, मस्त खाल्लेला आहे. आणि ह्यांचं जेवण आज ताईंकडे होतं. काय केलेलं ताईने? आत्याने मच्छी, ताईने मच्छी बनवलेली, तर या दोघांचं जेवण तिथे होतं. मला जेवणाला होती सुट्टी, म्हातारी बोट्टी. तर आज त्या दोघांचं का अभ्यास नाही झाला?
स्कूलला नाही जात.
मग मग स्कूलला का नाही जाते?
अभ्यास मी आता करायला बसले. मग असंच.
का?
असंच.
उद्या मी करत होती ह्याच्या डब्याला, तुझ्या डब्याला हे करणार होती.
जेव्हा पण मी बोलतो मला सुट्टी घ्यायची, तेव्हा एकच असतो तुझा अभ्यास नाही झाला.
मग तेच कारण असतं तर तू शाळेत न जाणार, दुसरं काय कारण असणार?
हो, काय नाही.
दुसरं काय कारण असणार शाळेत न जाण्याचं? आणि ते असं पण नाही बाबा शनिवार रविवार सुट्टी नाही आहे, शनिवार रविवार सुट्टी असून आज रविवार असून सुद्धा उद्या तू बोलतोस का मी जाणार नाही म्हणून. अरे आज चौथा दिवस ना नवरात्राचा, का तिसरा? तिसरा, तिसरा नाही, चौथा.
कधी सुरू झाला?
पहिलं सॉरी हा, चुकून बोलले, नवरात्राचा चौथा नाही, तिसरा नाही, चौथा दिवस आहे. कालचा तिसरा दिवस छान गेला. काल पण या दोघांचं जेवण ताईकडेच होतं आणि आज पण ताईकडेच होतं जेवण. काल पण ताईंनी केलेलं होतं चिकन आणि आज पण केलेलं होतं मच्छी. त्या दोघांचं जेवण तिथेच होतं. आणि आज बिग बॉसचा विनर पण घोषित झालेला आहे, सूरज चव्हाण. सूरज चव्हाण.
झापूक झुपूक.
झापूक झुपूक झापूक झुपूक. पूर्वा कशी करते? आमच्या इकडची लाईट आहे ना, ही अशी जा ये जा ये जा करते ना. तर पूर्वाला विचारलं का पूर्व लाईट कशी जाते? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झापूक झुपूक.
ऍक्शन पण करते.
दाखवेल व्हिडिओमध्ये, दाखवेल मी. नाही दाखवलं अजून, दाखवले व्हिडिओ काढेल मी तिच्या आणि मग दाखवेल तुम्हाला सगळ्यांना. दीदी गेले स्वीटीला खाली घेऊन आणि ह्याचा कधी अभ्यास करायला जातोय.
जाऊ दे नाही.
कुठे चालली?
ओटी भरायला.
आवाज नाही.
ओटी भरायला. आता दीदी बरं झालं का मेकअप माझा सांगा का दीदी माझा मेकअप करते. आज मी माझा करायला घेतलाय. कसा करतो मला एवढं येत नाही, दीदीला जमतो ना दीदी? मला नाही जमत एवढं. तर मी कधी आयुष्यात मेकअपच नाही केला. आता दीदीच्यामुळे तरी मेकअप करते, नाही तर अगोदर फक्त आमचा फारम लावली आणि पॉन्ड्स पावडर एवढंच असायचा. आणि लावलीच तर लिपस्टिक. हे मी कल्याणवरून घेतलेलं होतं, बीबी क्रीम.
बीबी क्रीम नाही आहे, एवढा नको घेऊ.
जास्त नाही आहे, कमी आहे. बीबी क्रीमच आहे बघ.
तो त्याचा ब्रँडचं नाव आहे ते.
हो.
फाउंडेशन आहे तो.
फाउंडेशन आहे, मला वाटलं बीबी क्रीम आहे त्याला. माझा ना एकही फोटो नाही आला बघ ओटी भरायला.
आमच्या घराच्या मागेच शेत आहे ना.
काय म्हणते मॅडम? नाही तेव्हा एकदम घातलं. आता याचं डिझाईन थोडीशी वेगळी असेल.
कलर सेम.
मी गेली ते काकाची.
जाऊ दे चाल. मी तरी घेते नाही.
ते बोलते, जाऊ दे बाबा.
आरती पेटवायची ना.
प्रीतम.
साडी घातली असती आता सगळं कार्यक्रम झाला.
आधी त्यांना विचारू दे कुठला गाणं त्या दोघांना चालेल ना.
दहावी काय ते सुटायला घेतलाय का?
एक सिलेक्ट करा आणि पोच द्या मला. कुठला चॉईस करा आधी. हा.
ठेवा भाऊ, तुम्ही ठेवा ना, दोघं जण ठेवा.
थोडे मागे या. बस बस, तुम्ही आत बाहेर नका जाऊ.
होला आता तर हात लावला बघ.
चला, झालाय फोटो, आता करा open.
Open करा. ओटी भरून आली, साडी वगैरे चेंज केली आणि मग गुड्डूला आणायला गेली. तिथून येताना मी आहे ना एक रिलायन्स मार्ट म्हणून असा आमच्या इथे नेरळमध्ये आहे, तिथे मी गेलेली होती. गुड्डूला पिझ्झा पास्ता सॉस घ्यायला, कारण उद्या फ्रँकी द्यायची आहे त्याला, तर पिझ्झा पास्ता सॉस त्यासाठी लावण्यासाठी घेऊन गेलेली, आणायला गेलेली. तर हे कॅम्पा चंपा कॅम्पा कॅम्पा ते भेटलं. कॅम्पा ना रे हे कॅम्पा, तर ते हे आम्ही आणलं. इथे प्राईज ऑलरेडी आहे 10 रुपये, पण ते रिलायन्स मार्ट बंद होणार होतं, तर आम्हाला मिळालं आहे हे फक्त 2 रुपयाला. आणि छान वाटलं, 2 रुपयाला आपल्याला काहीतरी मिळालं. तिथे एक कोकची बॉटल होती, ती बॉटल कोकची जी बॉटल होती ना, ती बॉटल अर्धा लिटरची होती ना गुड्डू, अर्धा लिटरची बॉटल होती. ती अर्धा लिटरची बॉटल आम्हाला 5 रुपयाला मिळत होती, कारण ते रिलायन्स मार्ट बंद होणार आहे त्याच्यामुळे. 5 रुपयाला होती, तर मी 2 घेते हे दोघांना, 2 मोठ्या मोठ्या होत्या तिथे बॉटल, तर मी ह्या दोन्ही पण घेते. पण जेव्हा बघायला गेलो तर त्याची एक्सपायरी डेट संपलेली होती, म्हणून फक्त ह्या 2 बॉटल घेतली. एक बॉटल मिळाली आम्हाला 2 रुपयाला, एक बॉटल मिळाली आम्हाला 3 रुपयाला. म्हणजे त्यांना ओरिजिनल रिअल कितीला मिळाल असेल याचा गेस कर. 10 रुपयाला ऑलरेडी आहे, आपल्याला 2 रुपयाला 3 रुपयाला दिलं म्हणजे त्यांना किती रुपयाला मिळत असेल, समजलं? त्यांना कितीला मिळत असेल विचार कर, किती कमी भेटत असेल, है ना? कुठं छान होते टेस्ट, थम्सअपसारखी, थम्सअपसारखी का? अक्षरशः एन्जॉय तर केला थम्सअप, छोटा थम्सअप. 2 रुपयाला आजकाल काय मिळतो, काय मिळतो? 5 रुपयाला कुरकुरे मिळतात, तर 5 किलो 5 रुपयाला अर्धा लिटरची बॉटल मिळत होती, पण त्याची एक्सपायरी डेट संपलेली होती म्हणून ती घेतली नाही मी. जाऊन पुन्हा एकदा चेक केलं पाहिजे काय काय ते, है ना? एकदा चेक केलं पाहिजे जाऊन पुन्हा. चला जेवणाला का ह्यांना खिचडी भात घालायला लागेल थोडंसं. आणि दुपारी ह्यांना डब्याला वाटाण्याची भाजी केली होती, ह्या दोघांना वाटाण्याची भाजी आहे. मला काहीतरी आता उपवासाचं बघायला लागेल, काय करू उपवासाचं बघू, विचार करते. चलो.
का रडते सांग आधी, सांग ना. मम्मी क्यों रो रही हो?
त्याचा आजोबा वारले.
त्याचा आजोबा वारला ना. तुला काय?
न सांगता आमची बबडा झोपेवरती झोपून बसलेली आहे. आमचा गुंडा येतो, गुंडा येतो, आमची गुंडी येते, गुंडी येते, मम्माची गुंडी येते. बाबू shake hand, Babu shake hand, shake hand, Sweetu shake hand, Sweetu shake hand, Sweety shake hand, Shake hand, Sweety.
नाही द्यायचे. दे बच्चा, शेक हँड दे मम्मीला.
देणार देणार. ती बघ, व्हिडिओ करताना तुला आता व्हिडिओ करताना देता येत नाही. बाबू शेक हँड, स्वीटू शेक हँड, बाबू शेक हँड. चल आपलं जायचं ना. Shake hand दे, shake hand, shake hand, Sweety, Sweety shake hand, shake hand. अगं बघ ना, माझा हात खाली आहे.
पाहिजे तुझा.
माझी गुंडी आहे ती, गुंडी आहे.